तिघाच्या तिघ नाचायला लागली ती हिच्या नाकावर टिचून पत्र आणलं म्हणून. अरे आणलं पण तुम्ही घर बांधा ना, हिथं का करताय आणून आणि ठेवून? हाय का नाही? सिमेंटची पोती फरशा सकट आणले ते आहे. तुम्हाला दावते मी जवळ न जाऊन. हो का, हो का, फरशा आणल्या ते आहे. घरी तीन खोल्या असून आता इथं खोली काढून आता इथं फरशी टाकून आता इथं कोबा करून राहायची ती. काय बाई टकरी पडल्यावानी करते ती माणसं व. आ आणि पत्रे आणल्या आहे बघा. आता ह्या उन्हाळ्यात शिजून निघते ती का नाही? हा वरण पत्र कडणी पत्र म्हणल्यावर शिजतंय माणूस. आधीच इथं ह्या तायच्यात बघा आम्ही जातोय का नाही तर लगेच ऊन लागतंय, लगेच हे होतं या उकाडतंय. आणि आता हे खालनं वरण पत्र म्हणले की तर लयच उकाडणार आहे. आणि त्यात फरशी टाकाय आणले, पैसे नाही म्हणते ती आणि फरशी टाकाय आणली. आ बायकोला काय सर्वाय न्याट लागतंय बी हाताला का मनगट दिसते ती या. आ लगेच आणली फरशी. कशाला आणली तर लगेच हा उंदर लागते ती. काहीतरी निमित्तच व हाय का नाही सांगा बरं. निमित्त पाहिजे निमित्त. काय म्हण टकुरे पडले. ए मी काल गेली मिरच्या तोडाय कामाला, तवर लगेच इकडं चालूच झालं बघा त्यांचं. काय करायचं आणि काय नाही. माझं काल जरा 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 हे झालंय वाटतंय, संपले आणि थोडं वाटतंय मला. कारण मी एकटी जाया, मला एवढं जाण लागत नाही. वायसं गेलंय त्यातलं, पण गप बसले तरी बी बघा मी. जाऊ द्या मग. हो का, ही लोखंड आणलंय बघा, लांबड लचक लोखंड आहे. हा आणि म्हणून आज बघा मी कामालाच गेली नाही, त्यामुळं म्हणलं आज हीच करावा. आज मिस्त्री तरी येतोय का ह्याची वाट बघत बसली मेन म्हणजे. म्हणून आज होतं कामाला बरं का, कामाचं काय ही नाही हाय, काय मिरच्या खुरपायच्या नाहीतर भेंडी हाय, काय बी हाय काम, पण मीच गेली नाही बघा. म्हणलं आज बसायचं इथंच राखानच बसूया, कारण मिस्त्री येतोय काय आलेला रस्त्याने मिस्त्री लावायचं. आज आज मी घरी राहिले म्हणल्यावर मिस्त्री बोलवायची नाही ती. आता उद्या कामाला मी गेली की पण आता मी मेन म्हणजे माझ्या पोटापुरतं पैसे झाले नाही मला, त्यामुळे मी काय कामाला जात नाही आता. अजून जवळ पत्र ठोकत नाही ती तवरच कामाला जात नाही. ऐ मी उधार करून खाईल, उधारी परत देईल, पण मी आता काय कामाला जात नाही, कारण पत्र कशी ठोकते ते हे बघायचं आहे मला. म्हणून बघा मी जाय नाही. असू द्या, नवरा बसलाय आरामशीर, तर नवऱ्याला बघते आता जाऊन.
लय वटा वटा करू नको, लय वटा वटा करू नको.
नाही नाही वटा वटा करायचं अजून बघायचं काय तुम्हाला? आ तुम्हाला काय वाटतंय, लय मोठं झाला बे तुम्ही खाटव बसून.
अग आणलंय आता आणि आता रचून घेणार आहे.
रचून घ्या, घ्या रचून. का झालंय बाबा वरडाय तुला?
कुत्रा सुद्धा म्हणतोय रचून घ्या लवकर.
हा, रचून घ्या. घरच्या तीन खोल्या जेसीबी लावून पाडा आणि हिथं फरशा टाकून राहावा. काय तुम्ही शिकलाय आव शाळा आणि काय करताय तुम्ही? आ कधी ठोकायला कवा यायचाय मिस्त्री आता?
अगं मिस्त्री आत्ताच येणार आहे तासाभरात.
ए येऊ दे की, मी तयारीच आहे इथं, मी तयारच आहे इथं आता. तुम्हाला काय वाटलं काल कामाला गेली लोकांना आणून टाकलं की झालं काम? अय मिस्त्री येऊ द्या मग सांगते. आ मिस्त्रीची वाट बघते मी, पण ती आज मुद्दामून बोलवणार नाही ती मिस्त्रीला. अय नाही बोलवलं आज तर उद्या मनाने मिस्त्री इथं इथं. हा आणलेला एवढं काय त्या सिमेंटवर झाकलं नाही काय नाही, तसलं दगड होऊन बसाय सिमेंट. हा उघडं ठेवलं या का पेंग आला काय आता रात्रीचं मटण खाऊन?
मग
हा उरलेलं खाल्लं का खाल्लं का?
का सोडतो का?
हा काल रथ सप्तमी होती, असं जाऊ द्या, केलेलं केलं खाल्लेलं खाल्लं. आता कसं आहे नियोजन कसं आहे पण किती घेताय सोनं मग?
आता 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 गेलो घर जायला किती तुला 4 तोळा
हा आता घर व्हायचं राहिलं काय? आता पत्रावर टाकली
टाकले खरं आहे, पण एवढं बांधलं बांधून दिलं चांगलं व्यवस्थित तर 4 तोळा, नाही बांधलं दिलं तर काही नाही.
आव पण मेन मेन म्हणजे मी आता पत्र लोकांना उतरू दिलंय, दिलंय का नाही? अय मी कामाला गेली म्हणले की तुम्ही लगेच फोन लावलं, बोलवलं, जाऊन घेऊन आला. अय मला काय वाटत नाही घेऊन आला ते आला बरं झालं, पण मला त्या संग एखादा तोळा घेऊन आला असत तर माझंही मन जरा समाधान झालं असतं का नाही? आ आ मोबाईलात का बघताय? कुणाचा फोन येतोय?
मिस्त्रीचा फोन येतो, मिस्त्रीचा.
का म्हणते रे मिस्त्री? लावा बर.
मिस्त्री म्हणते तर तासाभरात येणार आहे, पाया काढून तयार ठेवा.
हा काढा की मग पाया, कुठं काढताय?
इथं काढायला वाट्यावर.
आ वाट्यावर. आव कसं का कुठं काय त्या मसराच्या खाली करून खाया दादा चुली मांडून? आ पाकट्ट करून पडल्यान करताया. ओ काय बघताय नेमकं काय त्या मोबाईलात एवढं काय आहे मला बघू द्या बर. भाऊ भाऊ जाय कुठे गेली वा?
तुला काय करायचं?
मला काय करायचंय?
चार तोळ सोनं करायचंय, करताय का? औ.
करतोय की.
कवा?
एवढं घर झालं.
आता घर काय व्हायचं राहिलंय का? झाले की. द्या करा मला सोनं. चला पटाक दिसणं जाऊया आपण दोघं. त्या मिस्त्रीची वाट बघते बरं का मी, खरोखरच वाट बघते, कारण कामाला काय आज गेली नाही मी. शांतपणे आता इथं झोपायचं आहे. आता पियंग यायला लागलाय मला सकट, थोडीशी झोपते आता मी. आता नाही इथं नाही झोपत, त्या ताईच्या घरी जाते, नाही तर त्या झाडाखाली एखाद्या चिच खाली आरामशीर ताणून देते का नाही झोप. आणि परत मग येते दुपारची. आता कारण ही गेलेली जनावराकडं, तवर जनावर दुपारपर्यंत येत नाही. आणि जेव्हा जनावर येते तेव्हा मग इथं लक्ष ठेवायला पाहिजे का नाही माणूस. म्हणून बघा शांतपणे बसायचं. हे नवऱ्याला काय यायला लागले काय की जणू मोबाईलातच बघते ना या. आवा.
काय काय?
काय बघताय या?
तुला तंटा केल्याशिवाय चैन पडत नाही.
चैन पडत नाही म्हणजे? आवा, मला मला कसं वाटतं सांगू का, आपले मनाजोगं झालं पाहिजे, झालं पाहिजे मला. म्हणून मला सोनं घ्या, तुम्ही पत्र आणले आहे, मग मी तुम्हाला शर्ट ठोकून देते, नाहीतर मी शर्ट ठोकून देणार नाही. अय आज मिस्त्री येऊ द्या नाही उद्या येऊ द्या, मी काय इथं उठत नाही, कळलं का? औ.
जा कामाला कुठं.
का कामाला गेल्या काल सारखी तुम्हाला गंमत कराय माझी वी, हा म्हणून कामाला लावाय जाय वी. अय मी कामाला काय जात नाही, कळलं का? आता करदाला ऊन लागतंय, नेट बांध नाही तर आरामशीर बसल्या तर यावं काय वाटतं का नाही तुम्हाला? हा शर्ट सोडावी ती. आता रात्रभर काय गटरला गेलता वी पिऊन गेला. कसं बसल्या ते काय काय, मला तर ह्यांचं काडीचं पटत नाही. पण जाऊ द्या, मी बी वाट बघते मिस्टरची. हा पण मी गेली ती तिकडं जाया, अजून काय आली नाही, त्यामुळं ही करते. मग ती हिच्या नाकाव टिचून मी पत्र आणलं. अगं बाया आणलं तो पत्र, तू लय हुशार आहे, मला माहिती आहे की मी कामाला गेली की तू घेऊन आलीस. असू दे, तुझ्या हातात कारभार आहे, तुझ्या नवऱ्यानं असं पैसे दाबल्यात आहे, त्यामुळं ती वर येणारच की. आता फरशा टाकायला होती, आज काय करायला होती, नवरा बी ऐकतोय, दीर बी ऐकतोय, म्हणून तुझी चाव चालू आहे, नाहीतर काय. असा माझा तर नवरा घुम्यावणी बसतोय, ती भाऊ भाऊजाई काहीच म्हणत नाही, ती अय भाव काय म्हणत नाही, करायचं म्हणते ती. असं आहे, काय करायचं. पण मिस्त्री कवा येतो ह्याची वाट बघते, आता हालत नाही येत ना मी.